दाखवले, असे कांदे लावून दाखवले की हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व माहिती मिळेल या व्हिडिओमध्ये की कशा पद्धतीने कसं खाद्य टाकतात, किती युरिया वापरला आहे, काय वापरलं आहे, आपण कशा पद्धतीने शेती करू शकतो, बियाणं कसं टिकू शकतो किंवा ज्या कांद्याला जो कलर येतो तो कलर कसा टिकून राहू शकतो. तर या व्हिडिओमध्ये सर्व पूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही आवर्जून हा व्हिडिओ संपूर्ण बघा. शेतकरी मित्रांनो रामराम, मी अक्षय पीठे Deepa Seeds या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत डोंगरेज या गावामध्ये, जिल्हा नाशिक. आज आपण एका दादांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे की त्यांनी यूट्यूबला बघून आपलं दहा किलो बियाणे घेतलेलं होतं. त्याचे रिझल्ट असे आलेले आहेत. हा कांदा बघू शकता तुम्ही माझ्या हातात, हा नव्वद दिवसात तयार झालेला कांदा आहे. हा नव्वद दिवसात आलेला कांदा आहे हा. तर चला तर मग बोलूया आपण त्या दादांसोबत, त्यांना आपला अनुभव कसा वाटला. दादा नमस्कार, तुमचं नाव, नंबर, गाव सांगा.
नमस्कार. माझं नाव जगदीश सुपडू खैरनार, राहणार डोंगरेज, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक.
हम्म. बरं, तुम्हाला
येथील मी शेतकरी असून अं, मी युट्यूबला हे आपलं दिपा नक्षत्र या वाणाबद्दल अं, बघितलं होतं.
हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर आमचे मित्र संदीप मोरे केरसनाचे यांनी पण याची लागवड केली होती.
हो.
मग त्यांच्या सल्ल्याने आम्ही हे बियाणं मागवण्याचं ठरवलं.
अच्छा.
तर बियाणं मॅक्झिमम दहा किलो मागवलं आम्ही.
हम्म. हो.
तर दहा किलोमध्ये अं, ह्या वर्षी वातावरण थोडंसं खराब होतं.
हो.
त्याच्यात मॅक्झिमम अडीच पावणे तीन एकर लागवड झाली त्या दहा बियाणं किलो बियाणामध्ये. लागवड झाल्यानंतर त्याला आम्ही आपला जो बेसल डोस असतो दहा सव्वीस वगैरे, मायक्रोन्यूटन, ते डोस वगैरे सगळे कंप्लीट केले.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि परत अं, एक एक महिन्याने जे लिक्विड फर्टिगेशन असतं एकोणावीस एकोणावीस, अं, परत आपलं बावन्न चौतीस, पोटॅशियम सोनाईड शेवटच्या अवस्थेला, हे सगळं शेड्यूल फॉलो केलं.
हो. हो. हो.
तर याची ग्रोथ आणि कलरमध्ये एकदम उत्कृष्ट बियाणं वाटलं आजपर्यंत इतर बियाणांपेक्षा चांगली आहे, ग्रोथ वगैरे चांगली आहे, फुगवण चांगली आहे.
म्हणजे इतर कंपन्यांपेक्षा तुम्हाला दीपाचं बियाणं आवडलं का?
हो हो हो. आणि आज अं, म्हणजे कलर जसा दिसतोय तर हार्वेस्टिंगच्या वेळेला अजून जास्त कलर येईल असा अंदाज.
हम्म. हा. बरोबर. जर नव्वद दिवसामध्ये आपला कांदा फुगतो, जर तुम्ही या जुने व्हिडिओ बघितलेलेच असतील आपले, तर तुम्हाला वाटतं का आपला कांदा वजनदार आणि टिकवण क्षमतेला धरून चालणारा असेल असं?
हम्म. हो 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 हो. आणि कसं असतं, बियाणाबरोबर जर तुमचं न्यूट्रिशन मॅनेजमेंट जर परफेक्ट परफेक्ट असलं तर अं, तेही गोष्टींचा इफेक्ट पडतो त्या उत्पादनावर.
हम्म. हो. बरोबर. जर समजा आता भरपूर शेतकऱ्यांचे लेट लागवड झालेले, तर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल अजून बियाण्याबाबत आणि कशी लागवड केली, म्हणजे कोणते कोणते अ, खत खत वगैरे टाकावे किंवा काय टाकावं, कसं फॉलोअप घ्यावं?
हो हो.
जसं तुमचा नव्वद दिवसात कांदा तयार झालाय, नव्वद दिवसात कांदा कसा तयार करावा याविषयी काय सांगाल तुम्ही?
हम्म, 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 हम्म. नाही, माझं अं, हे जे क्षेत्र आहे हे रेन पाईप वरती आहे आणि प्रत्येकाची सिंचन व्यवस्था ही वेगवेगळी असते.
हम्म. अच्छा. अच्छा.
त्याच्यानुसार मला हे ड्रीप म्हणजे ड्रीपने खत वगैरे जे लिक्विड फर्टिगेशन करणं ते सोपं गेलं.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे मग ही अवस्था आपण लवकर गाठू शकलो.
अच्छा, बाकी कलर वगैरे कसा वाटतो तुम्हाला कांद्याचा एकदम?
नाही नाही कलर आज तर म्हणजे अं, नव्वद पंच्याण्णव दिवसाच्या मानाने कलर आज तर एकदम बेटर आहे.
हम्म.
मग पुढेही अजून अधिक उत्तम राहील याची शाश्वती आहे शंभर टक्के.
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे तुम्हाला वाटतो का तीन ते चार पाच चार पत्तीचा कांदा असेल असं? हम्म?
हो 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 शंभर टक्के.
तीन ते चार पत्ती कांदा असेल असं.
हो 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 बरोबर.
बरं दादा, ठीक आहे, धन्यवाद.
Thank you. Light automatic येतं का हो?
हो.
नंतर?
हम्म, हम्म. इथून येतो. हा बघा, हे हे तर डायरेक्ट पूर्ण तयारच झाले डायरेक्ट.
हो.
खूप छान. हो, दोन.